नमस्ते, आज आपण बनवतोय sukat fry. त्याच्यासाठी ही सुकी सुकट. सुकटीसाठी लागणारं साहित्य: कच्ची कैरी कट करून घेतले, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, मीठ. गॅस लावते, सुकट भाजून घेते. पण भाजायच्या अगोदर सुकट स्वच्छ निवडून घ्यायची, कारण त्याच्यात खडे वगैरे असतात, ते स्वच्छ निवडून घ्यायचे पहिले. आता भाजून घेतली, आता काढून घेते. आता याला पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही सुकट धुवून घेतली स्वच्छ. कढईत तेल टाकले, आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला भाजायचा लाल होईपर्यंत. कढीपत्ता, मिरची, परतून घेते चांगला कांदा, चांगला लाल झाला पाहिजे. आता हे सगळे मसाले टाकते, हळद, तिखट, मीठ. आता मसाले चांगले परतून झाले. आता कैरी टाकते, टोमॅटो टाकते. हे जरा मऊ करून घेते, कैरी टोमॅटो जरा मऊ करून घेते. टोमॅटो आणि कैरी जरा मऊ झाले. आता ही सुकट टाकून घेते, परतून घेते. सुकट आता परतून झाले. आता कोथिंबीर टाकते, परत हलवून घेते. आता सुकट आपली तयार आहे. आता सुकट आपली तयार आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करा, सोबत कैरी.